मकरंद अनासपुरे, शिवाजी साटम, मेधा मांजरेकर, सिद्धार्थ जाधव, सक्षम कुलकर्णी, संजय खापरे यांची मुख्य भूमिका असलेला दे धक्का हा चित्रपट तुम्हाला नक्कीच आठवत असेल. या चित्रपटातील सगळेच कलाकार प्रेक्षकांच्या पसंतीस उतरले होते. दोन हजार आठमध्ये हा चित्रपट प्रदर्शित झाला होता आणि त्यानंतर दोन हजार बावीसमध्ये या चित्रपटाचा सिक्वल आपल्याला पाहायला मिळाला. या चित्रपटातील पहिल्या भागात सायलीच्या भूमिकेत आपल्याला गौरी वैद्यला पाहायला मिळालं होतं, पण सिक्वलमध्ये तिची जागा गौरी इंगवलेने घेतली. दे धक्का या चित्रपटाला आता अनेक वर्ष झाल्यानंतर ही गौरी वैद्य काय करते हा प्रश्न तिच्या चाहत्यांना पडला आहे. गौरीने एक बालकलाकार म्हणून तिच्या कारकिर्दीला सुरुवात केली होती. इंद्रधनुष्य या मालिकेत ती एक बालकलाकार म्हणून झळकली होती. केवळ आठ वर्षांची असताना तिने या मालिकेत काम केलं होतं, पण तिला खऱ्या अर्थाने लोकप्रियता ही दे धक्का या चित्रपटाने मिळवून दिली. तिने त्यानंतर अंधा ऊट, शिक्षणाचा आईचा घो, भाऊ माझा पाठीराखा अशा अनेक चित्रपटांमध्ये देखील काम केलं. पण गेल्या अनेक वर्षांपासून गौरी ही इंडस्ट्रीपासून दूर आहे. ती तिच्या शिक्षणावर लक्ष केंद्रित करत असून ती कथ्थकचे धडे देखील गिरवत आहे. दे धक्का या चित्रपटात गोंडस सायलीच्या भूमिकेत दिसलेली गौरी आजही प्रेक्षकांच्या लक्षात असल्याने ती चित्रपटांमध्ये पुन्हा एकदा कधी कमबॅक करणार याची वाट तिचे चाहते आतुरतेने पाहत आहेत. गौरीची वाट तुम्ही देखील नक्कीच पाहत असाल. गौरीच्या कोणत्या चित्रपटातील भूमिका तुमच्या लक्षात आहे हे आम्हाला कमेंटद्वारे नक्कीच कळवा आणि अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी P Square मराठीला सबस्क्राईब करा आणि आमचे व्हिडिओ लाईक आणि शेअर करा.